Avirat Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, LED TV, आटा चक्की, वॉशिंग मशीन, फ्रीज व इतर इलेक्ट्रॉनिक साहित्यांचे असंख्य व्हरायटींचे भव्य दालन. आता लग्नातील संसार सेटची चिंताच नको. मनाला भावणारं आणि नजरेत भरणारं सलगरेतील भव्य दालन, अविरत स्टील अँड फर्निचर सेंटर. 0% व्याजदर, आधार पे उधार ऑफर. या, पहा, आधार द्या, उधार घेऊन जा. आमचा पत्ता: रवींद्र वस्त्रनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9284016900 व 9901920551.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Sangli Lok Sabha मतदारसंघासाठी विशाल पाटील यांची उमेदवारी रद्द होऊन ही जागा काँग्रेसला गेल्यानंतर कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात आक्रमक होत असल्याचे चित्र होते. काल झालेल्या काँग्रेस कार्यकर्त्याच्या मेळाव्यातही कार्यकर्त्यांचा रोष स्पष्टपणे जाणवत होता. यामध्ये कडेगाव, जत व मिरज पूर्व भागातील कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात आक्रमक झाल्याचे चित्र दिसून आले. यावेळी एरंडोली येथील एका कार्यकर्त्याचा आक्रमक होत संयम सुटला व थेट नेत्यांसमोरच त्यांनी आक्रमकरित्या आपली भूमिका स्पष्ट केली.
महाविकास आघाडी म्हणून तो जो निर्णय घेतला आहे, तुम्ही महाविकास आघाडी म्हणून विनिंग मेरिट विशालदादांचा असताना तुम्ही कोणत्या तरी एका व्यक्तीने इथं जाहीर केलं आणि त्याच्या मागं आम्हाला जायला सांगताय, हे आम्हाला आमच्या सांगलीतल्या जनतेला अजिबात पटलेलं नाही. त्यामुळं आम्ही जो ठरवलेला मनातला नेता होता तो विशालदादा पाटील तुम्ही सांगितला होता, त्या नेत्याच्या मागं खंबीरपणे उभं राहणार आहे. आम्हाला सगळ्या जनतेला कळालं की हे षडयंत्रानं विशालदादांचं तिकीट कापलं गेलं आहे. त्यामुळे षडयंत्राला आम्ही पुरून टाकल्याशिवाय इथं राहणार नाही. आणि विशालदादा पाटील हे 100% आमच्या मनातले नेते आहेत आणि 100% विशालदादा पाटील निवडून येतील हे आमच्या सर्व कार्यकर्त्यांना खात्री आहे.